मुंबईतील पोलिसांनी एका मुलाविरुद्ध त्याच्या आईची काळजी घेण्यात अपयशी ठरल्याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. त्याने तिला रुग्णालयात दाखल केले आणि नंतर पळून गेला आणि कधीही तिला भेटायला परतला नाही. वांद्रे पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार, वांद्रे पोलिसांनी 76 वर्षीय महिलेच्या मुलाविरुद्ध तिची काळजी घेण्यात अपयशी ठरल्याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. शिवाय, मुलावर तिची काळजी घेणाऱ्या महिला डॉक्टरांना गैरवर्तन आणि धमकी दिल्याचा आरोप आहे. वांद्रे पोलिसांच्या म्हणण्यानुसार, वांद्रे (पश्चिम) येथील होली फॅमिली हॉस्पिटल न्यायालयात गेल्यानंतर ही तक्रार प्राप्त झाली आणि आदेश जारी करण्यात आला. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने महिलेच्या मुलाला तिला रुग्णालयातून डिस्चार्ज देऊन वांद्रे येथील भाभा रुग्णालयात दाखल करण्याचे आदेश दिले. असा आरोप आहे की मुलाने न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केले, ज्यामुळे त्याच्याविरुद्ध खटला दाखल करण्यात आला. तो त्याच्या आईला रुग्णालयात भेटायलाही गेला नाही. आईला, ज्याला ब्रेन स्ट्रोक आला होता, 2 महिन्यांपूर्वी होली फॅमिली हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिच्या उपचारादरम्यान बिल तिच्या ठेवीपेक्षा जास्त होते. यामुळे आरोपी संतप्त झाले, त्यांनी रुग्णालयात जाणे बंद केले. तिच्या उपचारांवर अवलंबून तिला आयसीयूमधून जनरल वॉर्डमध्ये हलविण्यात आले. शेवटी, मुलगा परत न आल्याने त्यांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने आदेश जारी केला, ज्याचे आरोपींनी पालन केले. न्यायालय.